नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापतींची निवडणूक पंचवीस फेब्रुवारीला. कृषी उत्पन्न बाजार समिती नीरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या संस्थेच्या सभापती व उपसभापतींनी राजीनामा दिल्याने मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक घेण्यात येणार आहे. अध्यासी अधिकारी तथा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पुरंदर श्री श्रीकांत बाळकृष्ण श्रीखंडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन करण्यात आले आहे. नूतन सभापती व उपसभापतींची निवड करण्यासाठीच ही विशेष सभा आयोजित करण्यात आली आहे. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीवर काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांचे वर्चस्व आहे. यावेळेचे सभापतीपद ठरल्यानुसार काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे, परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट एकमेकांच्या विरोधात लढल्याने या निवडणुकीकडे तालुक्यातील सर्व राजकीय कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहे. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात बारामतीतील बारामती तालुक्यातील अनेक गावांचा समावेश असल्यामुळे या निवडीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. धन्यवाद.